सर्वांना नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, अस्सलाम वालेकुम. आज सगळ्यासमोर व्यक्त होण्याचं एक कारण आहे, कारण आठ पंधरा दिवसापासून आम्ही पाहतो की राजकारणातील काही बाजार भुंगी विविध विषयावर माझ्या तमाम केजवासियांची, माझ्या मायबाप जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि कुठं ऐंशी लाखाचा घोटाळा झाला, कुठं डबल कामं आले, कुठं डबल कामं निवडले गेले, कुठं डबल कामं करून पैसे उचलायला आले, अशा पद्धतीचा नरेटिव्ह या माझ्या केजवासियाच्या भोळ्या बाबळ्या जनतेच्या समोर आणून त्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न काही महाभाग राजकारणातील जे ना लोकांनी नाकारलं आणि ते आज कशा तरी पद्धतीने लोकांसमोर काहीतरी चुकीचे विषय घेऊन जाऊन धडपड करतात, अशा लोकांच्या विषयाला माझ्या भोळ्या बाबड्या जनतेनं बळी पडू नये म्हणून मला सत्य परिस्थिती सांगण्यासाठी आज मला तुमच्या समोर या ठिकाणी यावं लागलं. आज काही लोक या ठिकाणी उपस्थित करतात की डबल कामं झाले, डबल कामं दाखवून पैसे उचलायला आले आणि कामं न झालेल्याची नाव आले, कुठं ऐंशी लाखाचे टेंडर रद्द झाले. तर अशा पद्धतीच्या होणाऱ्या भूलतापेला माझ्या मायबाप जनतेनं बळी पडू नये, कारण केस मधली तमाम जनता ही आमची मालक आहे, आम्ही त्यांचे सेवक आहोत आणि त्यांनी आम्हाला ज्या विश्वासानं त्या खुर्चीवर बसविलं आणि केजचा कारभार हाकण्यासाठी आम्हाला निवडलं, त्या लोकांच्या विश्वासाला तीळ मात्र तडा जाणार नाही याची मी पुन्हा पुन्हा गवाही देतो. आज या ठिकाणी तुम्हाला सांगावं वाटतं की ज्या वेळेस जी कामं सर्वसाधारण सभेनं निवडण्यात आली ती सर्व कामे योग्य निवडण्यात आली, सर्व सदस्यांच्या शिफारसीनुसार निवडण्यात आली, त्या कामं तिथं आवश्यक होती म्हणून निवडण्यात आली, त्याची प्रशासकीय मान्यता घेण्यात आली आणि प्रशासकीय मान्यता घेतल्यानंतर जो टेंडर प्रोसेसिंग मधला पिरियड आहे हे थोडं लांबल्यामुळं त्या ठिकाणी केज शहरामध्ये स्ट्रीट लाईट बसून राहिल्या, बसल्यानंतर चौकडे अंधार दिसत होता, जनतेचा रेटा होता की त्या ठिकाणी तुम्ही ट्रान्सफॉर्मर बसवा आणि ट्रान्सफॉर्मर बसवून कुठल्याही परिस्थितीमध्ये केज मधले पथदिवे चालू झाले पाहिजे. परंतु त्यावेळेस त्याची प्रोसेस पूर्ण न झाल्यामुळं आम्ही त्याची प्रशासकीय मान्यता घेतली आणि प्रशासकीय मान्यता घेतल्यानंतर आम्ही ह्या जनतेच्या रेट्यामुळं या केज शहराला एक नवी दिशा देण्यामुळं केज शहराचं सौंदर्य उजाळल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी त्या संबंधित आमच्या काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की बाबा टेंडर होईपर्यंत तू तुझ्या पद्धतीने सगळे काम करून घे, टेंडर प्रोसेस पूर्ण केली जाईल आणि तुझा झालेला जो खर्च आहे त्या निधीतून तुला देण्यात येईल. म्हणून आम्ही त्या ठिकाणी ती दोन कामं केले. त्यावेळेस लोकांनी आम्हाला खूप डोक्यावर घेतलं, लोकांनी त्याचा आभार मानलं आणि केज एक उजाडात न्हावून निघालं. आणि ते काम जर यापूर्वी कुठल्या योजनेतून झालेलं असेल, ते काम यापूर्वी कुठं आमच्या दोन रुपये खर्च झाला असेल किंवा ते काम डबल दाखवून आम्ही जर दोन रुपये उचलणार असाल तर आम्ही या मायबाप जनतेनं त्याची कुणी बी यावी, या बाजार बुनग्याला सोडून, ही सुपारी भादराला सोडून, ही राजकारणातून ग्रासलेला सोडून कुठल्याही सामान्यातल्या सामान्य जनतेनं आमच्या नगरपालिकेत यावं, त्यांना जी माहिती पाहिजे ती त्यांनी घेऊन जावी. आणि त्या गोष्टी जर आढळून आल्या, या दिशाभूल करणाऱ्या गोष्टी जर आढळून आल्या तर आम्हाला भर चौकामध्ये म्हणील ती शिक्षा आम्हाला द्यावी, एवढं मी या ठिकाणी त्यांना या तुमच्या माध्यमातून आव्हान करू इच्छितो. आणि तीन वर्ष झालं की केजची जनता मग बघते की आम्ही भ्रष्टाचार झाला ओपन करू, फलानं करू, बिस्तानं करू, अशा पद्धतीचा नरेटिव्ह लोकांसमोर व्यक्त केला जातो. परंतु आम्ही त्यांना वेळोवेळी आव्हान करतो की बाबा तुम्ही एक रुपयाचा भ्रष्टाचार सिद्ध करा आणि आम्ही तुम्हाला तुमचा सत्कार करू, तुम्हाला बक्षीस देऊ, नाहीतर आम्ही म्हणील ती शिक्षा घ्यायला तयार आहोत. परंतु आज तीन वर्षापासून होऊन गेल्यानंतर सुद्धा कुणालाही बाजार होऊन गेली आज एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार सिद्ध करता आला नाही. म्हणून आम्हाला लोकांची दिशाभूल होऊ नये म्हणून आज आम्हाला तुमच्या समोर यावं लागलं. त्यानंतर स्टेट बँक ऑफ हैदराबाद समोरचा रोड सुरू झाला. त्या ठिकाणी रोड करीत असताना पाईपलाईन पूर्ण फुटून गेली. ती पाईपलाईन जोडणं आवश्यक होतं कारण रस्ता त्यासाठी रुकला होता. ते काम आम्ही करून घेतलं. मंगळवार पेठेतली तीच परिस्थिती होती. त्या ठिकाणी खवा फॅक्टरी पैसे थोडंसे नाली बांधकाम झालं. त्या ठिकाणी लोकांच्या त्या खवा फॅक्टरीच्या पाण्यामुळं लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणजे असे ज्या ठिकाणी पाच सात ठिकाणी लोकांच्या जनतेच्या मागणीमुळं, रेट्यामुळं जी कामं प्रशासकीय मान्यतेच्या नंतर आम्हाला त्या ठिकाणी करावी लागली, परंतु ते झालेली कामं आणि त्यांनी त्यांच्या लेटर हेडवर दिलेली कामं जर यापूर्वी कुठल्याही योजनेतून घेतली असतील, कुठल्या योजनेतून त्याला डबल पैसे उचलण्याचा प्रयत्न केला असेल किंवा त्या योज त्या कामावर यापूर्वी कुठलाही खर्च झाला असेल तर आम्ही या माझ्या मायबाप जनतेचे त्या ठिकाणी दोषी राहू आणि आमची मायबाप जनता जो कोणी त्या ठिकाणी आम्हाला जो शिक्षा देईल ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आम्ही घ्यायला तयार आहोत. परंतु जे लोक बाजार भुनगी या ठिकाणी अशा पद्धतीचा निरेटिव्ह तयार करतात त्यांना जर एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार सिद्ध करता नाही आला तर ह्या मायबाप जनतेने तर त्यांना शिक्षा देऊन त्यांचे हात त्यांना दूषित आम्हाला करायचे नाहीत, कारण ती एवढे वाया गेलेले आहेत की ते जनतेला शिक्षा देण्याच्या सुद्धा लायकीचे राहिलेले नाहीत. तर त्यांनी स्वतः विष्ठेमध्ये बूट बुडून त्यांनी स्वतः शंभर बूट तोंडात हाणून घ्यावे आणि जनतेची माफी मागून त्यांनी घरी जावं, असं मी या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. आणि केज नगरपालिकेनं या जवळपास चाळीस महिन्याच्या कालावधीमध्ये जर कुणी एक रुपयाचा जरी गैरव्यवहार झाल्याचं सिद्ध करण्यात जर सक्सेस झाला तर त्याचा आम्ही मनापासून स्वागत करू आणि ते जे शिक्षा आम्हाला देतील ते शिक्षा आम्ही जाहीरपणे घेऊ. अरे माणसानं राजकारण अवश्य करावं, पण राजकारण करत असताना मन मोठेपणानं राजकारण केलं पाहिजे. सुधारणा बालासाहेब जाधव आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो, परंतु माझ्या मताप्रमाणे आज त्या भागामध्ये काम करीत असताना वार्ड क्रमांक सहा मध्ये ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता होती बालासाहेब जाधवांच्या फोनच्या व्यतिरिक्त मी कमीत कमी डबल पद्धतीने त्या वार्डात काम करण्याचा प्रयत्न केला. अशा मनमोठेपणानं त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, कारण केज शहर आपलं आहे, प्रत्येक वार्ड आपला आहे, प्रत्येक जाती धर्म आपला आहे आणि केजचे आपण एक कारभारी म्हणून काम करीत असताना कुठलाही भेदभाव न ठेवता आज आम्ही एवढ्या रस्त्याचे एवढे मोठे कामं झाले, आज या ठिकाणी चार दिवस एवढ्या बोरिंगचे कामं झाले, एवढ्या लाईटीचे कामं झाले, एवढ्या घरकुलाचे कामं झाले, एवढ्या सगळ्या गोष्टीत लोकांना अपंगांना निधीचं वाटप झालं, चारशे साडेचारशे लोकांना फिरतं लोन देण्यात आलं. असे हजारो कामं या आमच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही करतो त्यावेळेस आम्हाला मनोमन समाधान होतं आणि आम्ही एक सेवकच्या भावनेतून या ठिकाणी काम करतो. आता नदी सौंदर्यीकरणाची कामं सुरू झाले, आज या ठिकाणी तलाव संपले, सामान्य जनता पूर्णपणे समाधानी आहे. त्या ठिकाणी काम करीत असताना आम्ही आता समजा चार दिवस आधी पाईपलाईन फुटली, पाईप ती शाफ्ट दुरुस्त करायला नगरला जावं लागलं, त्या ठिकाणी त्याला सहा सात दिवस लागले. त्याची करीत असताना ज्या दिवशी आम्ही जोडायचा प्रयत्न केला, लाईट नगराध्यक्ष मी भाऊसाहेब जीसीनेला लोक अडवीत होते, पोलीस पाणी चालू झालेलं आहे आणि आम्ही त्याच्या पूर्णपणे तयारीत आहोत. उद्यापासून कुठल्याही पद्धतीच्या अडचण कामाला सुरुवात केलेली आहे. स्वच्छतेचा प्रश्न असेल, कुठं गावाला जाणे किंवा त्यांच्या कंदुरीचे कार्यक्रम, जत्रा दिवस विस्कळीतपणा आला त्याच्यामुळे थोडा, परंतु कालपासून सगळे लोक बोलावून घेऊन काल ते दहा दिवसामध्ये केज पूर्णपणे स्वच्छ, सगळी कामं संपून पावसाळ्यामध्ये कुठलंही अडचण चाळीस महिने झाले आम्ही कुठल्याही पद्धतीने एवढा आम्ही करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाचे आदरणीय रजनीताई पाटील असतील, बजरंग सोनवणे असतील, काम करणारे या भागातले प्रतिनिधी असतील, अंकुशराव इंगळे असतील, त्यांच्यापाशी आमची कैफियत मांडून आम्ही त्या बदलण्याचा जेवढा आमच्याकडून शक्य होता तेवढा इमानीद्वारे प्रयत्न. समजा पाणी पुरवठ्याचा एकशे दहा कोटीचा प्रश्न असेल, ठिकाणी स्मशानभूमीचा प्रश्न असेल, कब्रस्तानचा प्रश्न, कामं करण्यासाठी आम्हाला हात आमचे पुरत नव्हते, मग निर्णय घेतला आणि दादा जे पालकमंत्री आहेत उत्तुंग उंचीच्या नेतृत्वाखाली काम करण्याची त्यांचं काम बोले तैसा चालेतात आणि म्हणून त्या केजच्या भविष्याला विकास तर आम्ही केलाच केला, पण विकास घडावा म्हणून आमच्या सर्व सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला आणि प्रवेश केलेला आहे. ही नगरपालिकेमुळं ह्या नगरपालिकेचा आता पालक पवार यांनी स्वीकारल्यामुळं आता आपले उरलेली कामं सुद्धा खूप ह्याच्यामध्ये आम्हाला पूर्णपणे मदत करतील, खासदार सुद्धा मदत आणि सगळ्यांची मदत घेऊन एक केजला नवीन. परंतु माझी जनता, माझ्या जनतेला एकच राहणार नाही, स्वच्छतेचा प्रश्न राहणार नाही, लाईटीचा प्रश्न आहोत. जरी ज्याला कोणाला अडचण असेल त्यांच्या सेवेत इमानदारी आहोत आणि जनते हे आमचं तुम्हाला दिलेलं वचन आहे. एक सुशिक्षित आज बनसोड मॅडम या ठिकाणी काम करीत आहेत आणि त्यांची सगळ्या पक्षाचे नगरसेवक स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज आम्ही रात्री आम्ही आहोत, त्याप्रमाणे करीत राहू. आशीर्वाद आम्हाला मिळावा आणि आमच्या हातून की आम्ही या ठिकाणी चलतो. आणि जाता जाता तुम्हाला एवढं सांग, म्हैस मरावी आणि माझं भागावं अशा त्या पद्धतीने ह्या कावळ्याने सुद्धा त्या पद्धती चांगलं करून घ्यायचं असेल तर विकासामध्ये मदत आणि वाईटाला वाईट म्हणण्याची ताकद ठेवावी. कशाला अशा पद्धतीचं एक ना एक दिवस लोकांच्या जनतेच्या लला आला अशी जर तुम्ही भावना ठेवली तर खरंच कोल्हा ये तुमची गणित सगळे धुळीच मिळवून टाकील. त्यावेळी तुमच्या मदतीला कुणीच ठेवावी आणि कशात राजकारण पाहिजे आणि संविधानानं एवढं मोठं पद त्या भागामध्ये दिलेलं आणि दिली जाते ते ते आम्हाला तरी सुद्धा महामानवाच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये जे आमच्याकडून घडेल ते आम्ही करण्यात न मानता किंवा आकस बुद्धी न ठेवता तीन काम आम्ही या ठिकाणी पूर्ण. माझी मायबाप जनतेला एकच इच्छा आहे, आपल्याला बळी पडू नका. आम्हाला तुम्ही टाकलेला विश्वासाला करीत राहू आणि कुठल्याही सामान्यातल्या सामान्य तयार आहोत आणि त्यात जर आम्ही कुठं दोषी दिसला तर अशा बाजार गुडघ्याने आपला बाजार बंद करावा, एवढेच विनंती.